गुंडेवाडीत शिवसेना शिंदे गटाचा भगवा फडकला. सौ लतिका अशोक शेजूळ यांचा दणदणीत विजय. जल्लोषी मिरवणुकीने गाव दुमदुमले. सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत गुंडेवाडी पंचायत समिती गण क्रमांक 109 मधून शिवसेना शिंदे गटच्या उमेदवार सौ लतिका अशोक शेजूळ यांनी दणदणीत विजय मिळवत राजकीय मैदानावर आपली ठसठशीत छाप उमटवली. या ऐतिहासिक विजयाच्या आनंदात गुंडेवाडी गावात भव्य व जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळण आणि जोरदार फटाक्यांची आतिषबाजी यामुळे संपूर्ण परिसर उत्सवमय झाला होता. या विजयाप्रसंगी सौ लतिका शेजूळ यांचा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्री मोहन वनखंडे सर यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. कार्यकर्त्यांनी शिवसेना जिंदाबादच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. याचवेळी नरवाड पंचायत समिती गणमधून अवघ्या 21 वर्ष तरुणी तन्वी कमलेकर यांनी विजय मिळवत राजकारणात नवा इतिहास रचला. त्यांच्या विजयाचाही सत्कार माननीय श्री मोहन वनखंडे सर यांच्या हस्ते करण्यात आला. या दोन्ही विजयामागे मोहन वनखंडे सर हे खरे किंगमेकर ठरले, अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. त्यांनी दोन्ही उमेदवारांसाठी अहोरात्र मेहनत घेतली, गावोगावी प्रचार सभा घेतली आणि कार्यकर्त्यांमध्ये नवे बळ निर्माण केले. त्याच परिश्रमाचे हे यश मानले जात आहे. विजयानंतर सौ लतिका शेजूळ व तन्वी कमलेकर यांनी वनखंडे सरांची प्रत्यक्ष भेट घेतली. सरांनी दोघांचाही सन्मान करून जनतेच्या विश्वासाला पात्र ठरणारे कार्य करा असा सल्ला देत पुढील वाटचालीस मनापासून शुभेच्छा दिल्या.
आज सांगली जिल्हा परिषद आणि मिरज पंचायत समितीचा निकाल जाहीर होतोय. मला मोठा आनंद आहे की आमच्या सांगली जिल्ह्यातले नेते सुहासभैया बाबर यांच्या नेतृत्वाखालील सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही आता तरी 7 जिल्हा परिषद गट शिवसेनेच्या या धनुष्यबाण चिन्हावर जिंकलेले आहेत आणि आठव्याचे आता निकाल घोषित होईल. म्हणजे मागच्यापेक्षा खूप मोठा स्ट्राईक रेट आम्ही जिल्हा परिषदमध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेवरती भगवा फडकवायचा आम्ही निर्णय घेतला. आमच्या मिरज पंचायत या जिल्हा परिषद गटातून 2 उमेदवार अगदी थोडक्या मतांनी बेडग आणि मालगावमध्ये जरी कमी मताने हरले असले तर नक्की आम्ही एक मताधिक्य जे मताची संख्या आहे की लोकांची लक्ष वेधून घेण्यासारखी अशी आहेत. मिरज पंचायत समितीमध्ये आमचे मित्र पैलवान अजित शेजूळ यांच्या मातोश्री काकीनी तर खूप मोठा विजय मोठ्या फरकाने गुंडेवाडी गणातून घेतलेला आहे. त्याचबरोबर बुधगाव गणातूनही आमचे एक इंगळे नावाचे पंचायत समिती सदस्य यांनी मिळवलेले आहेत. आज आम्ही पंचायत समितीमध्ये शिवसेनेचे धनुष्यबाण घेऊन 2 सदस्य जात आहेत. त्यातला पहिला झेंडा भगवा आमच्या अजित शेजूळनी इथं फडकवलेला आहे. अजित शेजूळ आणि त्याच्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि सर्व या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतोय, त्यांचं अभिनंदन करतोय.